सध्या सिनेसृष्टीत अनेक कलाकार मंडळी विवाहबंधनात अडकत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रसाद अमृता, गौतमी स्वानंद, स्वानंदी आशिष यांच्यानंतर आता अजून एक जोडी विवाहबंधनात अडकली आहे. ही जोडी म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगचे दिग्दर्शक sachin gokhale व आसावरी मेहेंदळे. sachin gokhale व आसावरी हे दोघे नुकतेच लग्नबंधनात अडकले असल्याचं पाहायला मिळतंय. सचिन यांनी आसावरी मेहेंदळेसोबत नुकतीच लगीनगाठ बांधली. सचिन व आसावरी यांनी पारंपरिक पद्धतीने लग्न केलं असून या दोघांचा लुक चर्चेचा विषय ठरत आहे. तर यानिमित्त अनेक कलाकारांनी सोशल मीडियामार्फत या नवविवाहित दाम्पत्याला शुभेच्छा दिल्या आहेत. tharla tar mag मालिकेत प्रियाची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रिया तेंडुलकरने मालिकेचे दिग्दर्शक सचिन व त्यांची पत्नी आसावरी यांना शुभेच्छा दिल्या आहेत. याचसोबत सिनेसृष्टीतील इतर कलाकार मंडळींनीही या नवविवाहित दाम्पत्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला असल्याचं पाहायला मिळतंय. तर.